की आमचे मुलं मुलं नाहीत, मुख्यमंत्र्यांची मुलगी दहावीला आहे म्हणून ते जात नाहीत, तर आम्ही त्या ठिकाणी का जावं? आता आमच्या ठिकाणची घरं विस्थापित आम्हाला तोडलं जातंय. आम्ही खूप प्रयत्न करतो, आता शेवटी आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. पोलीस प्रशासनाकडून आमच्यावर दबाव आहे आणि आमच्या मुलाबाळांसाठी आम्ही शहीद होऊ, कारण घर हे आमचं अस्तित्व आहे आणि ते जर आम्हाला मिळणार नसेल आणि कोणतरी येऊन जबरदस्ती करत असेल तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. रमाबाई आंबेडकर बाबासाहेब पुतळ्यांचं विटंबना झाल्यानंतर तसं आम्हाला कोणतरी शहीद व्हावं लागेल, तेव्हा आम्हाला कुठेतरी न्याय मिळू शकतो.
नमस्कार, मी जानवी जाधव, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या दहावी बारावीची परीक्षा सुरू आहे आणि असंच बघायला गेलं तर घाटकोपरच्या कामराजनगरमध्ये ही रहिवाशांची घरं ही तोडली जात आहे. नक्की एकूणच प्रकरण काय, सध्याची काय परिस्थिती आहे आपण जाणून घेऊया तिथल्याच एका रहिवाशांकडून, जे आहेत समाजसेवक आहेत संतोष पिंगळे. सर, काय सांगाल, सध्या तुमच्या भागात काय परिस्थिती आहे?
आमच्या भागामध्ये जेव्हा मुख्यमंत्री, मागचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी एक प्रकल्प आणला. एम एम आर डी आणि एस आर एनच्या जॉईंट व्हेंचरमध्ये सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरांचा प्रकल्प, पुनर्वसन प्रकल्प त्यांनी आणला. प्रकल्पाला आमचा विरोध अजिबात नाही, प्रकल्प लोकांना बिल्डिंग इमारती झाल्या पाहिजेत. त्यावेळी एम एम आर डीने करारपत्र करत असताना आम्हाला सांगितलं की तुम्हाला कॅम्प पाहिजे तर कॅम्प मिळेल, ट्रान्झिट कॅम्प पाहिजे ट्रान्झिट कॅम्प मिळेल, भाडं पाहिजे तर भाडं मिळेल, तुम्ही करारपत्र करा. पण आमच्या लोकांनी करारपत्र केली, त्यामध्ये पंधराशे लोकांनी ट्रान्झिट कॅम्प मागितले आणि बाकीच्या लोकांनी सहा हजार आठ हजार लोकांनी करारपत्र केलेत, त्यातल्या पंधराशे लोकांनी ट्रान्झिट कॅम्प मागितले आणि उर्वरित लोकांनी भाडं मागितलं. त्याचं हे एम माहिती अधिकारामध्ये पत्र आणलेलं आहे, पंधराशे लोकांनी ट्रान्झिट कॅम्प मागितलेलं आहे. तर आमचं असंच म्हणणं आहे की जर आम्हाला ट्रान्झिट कॅम्प मिळणार होतं म्हणून आम्ही करारपत्र केले, तर आता आम्हाला सरसकट त्या लोकांनी भाडं द्यायला सुरुवात केलेली आहे, त्याचा विरोध आम्ही करत आहोत. सध्या दहावी बारावीची परीक्षा चालू आहे, आमची मुलं दहावीला आहे, माझी स्वतःची मुलगी दहावीला आहे, इतर लोकांची पण काही मुलं दहावी आणि बारावीला आहे. माझा एक प्रश्न आहे, तत्कालीन आताचे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांची मुलगी सुद्धा दहावी का बारावीला आहे, ते मुलीची परीक्षा आहे म्हणून सागर बंगल्यावरून वर्षावर जात नाहीत, पाच मिनिटाचं अंतर आहे. मग आमच्या मुलं घरं तोडून कसं जावी, त्यांच्यावरती अभ्यासावर परिणाम होणार नाही का? हे वाईट वाटतं आम्हाला या गोष्टी की आमचे मुलं मुलं नाहीत, मुख्यमंत्र्यांची मुलगी दहावीला आहे म्हणून ते जात नाहीत, तर आम्ही त्या ठिकाणी का जावं? आता आमच्या ठिकाणची घरं विस्थापित आम्हाला तोडलं जातंय, त्या ठिकाणी कोणी अधिकारी येत नाही घरं तोडण्यासाठी किंवा काही करण्यासाठी. ही आमची व्यथा आहे.
बरं, एकूणच जर बघायला गेलं तर घरं तोडण्यासंदर्भात तुम्हाला काही पूर्वकल्पना देण्यात आली होती का, किंवा कोणती काही लीगल ऍक्शन करतोय आम्ही किंवा काही ऍक्शन करतोय तर याची काही पूर्वकल्पना तुम्हाला नोटीस काही देण्यात आली होती का?
नाही नाही, अशी कुठलीच पूर्वकल्पना देण्यात आली नाही.
हम्म.
डायरेक्ट भाडं डायरेक्ट चेक आणतात.
हम्म.
ज्यांनी कॅम्प मागितले होते त्यांना सुद्धा त्या ठिकाणी चेक बनवले गेले.
हम्म.
म्हणजे एक लोकांची फसवणूक झालेली आहे.
हं.
सरकारने सुरुवातच फसवणूक पासून केलेली आहे.
हं.
आमची ठाम मागणी की आम्हाला कॅम्प मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही लढ लढत आहोत. कुठली पूर्वकल्पना दिली नाही. जे घर तोडायला जे पर लागते, अधिकारी जे कागदपत्र तयार करतात, पोझिशन लेटर तयार करतात, असं कुठलंही केलेलं नाही आहे.
हं.
डायरेक्ट येऊन अधिकारी नाही तर तिकडचे जे त्यांनी प्रकल्प आणलेला होता त्यांचे जे पदाधिकारी शिंदे गटाचे परमेश्वर कदम हे डायरेक्ट त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते आणून घरं जे सी बी लावून घरं तोडतात.
हं. हं.
सरकारी अधिकारी त्या ठिकाणी कोणी नाही.
काही सरकारशी या संदर्भात काही बोलणं वगैरे काही झालंय का तुमचं?
आम्ही वारंवार या ठिकाणी लढतोय. आम्ही आजच दीपक मुखर्जी यांना भेटलेलो आहोत, पण सरकार दरबारी आमच्या गरिबांसाठी न्याय नाही आहे.
हं. हं.
आम्ही खूप प्रयत्न करतोय. आता शेवटी आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. पोलीस प्रशासनाकडून आमच्यावर दबाव आहे, खोट्या केसेस केल्या जातात, पण लढाई तर लढली पाहिजे. आज आमच्या मुलांचं भवितव्य, आम्ही त्यांच्याकडून फक्त वेळ मागतोय की आमच्या मुलांच्या परीक्षा होत्या.
हं.
आमच्या परिसरामध्ये तीन तीन शाळा आहेत, त्या शाळेमध्ये तीन हजार विद्यार्थी आहेत.
हं.
आज पहिली ते नववीपर्यंत जरी शाळा असली तरी त्या ठिकाणच्या मुलांची परीक्षा आज एप्रिलमध्ये होणार आहे.
हं. हं.
पण तेवढा तरी वेळ आम्हाला द्यायलाच पाहिजे होता. कोणताही वेळ न देता फक्त एक मुख्यमंत्र्याचं, माजी आत्ताचे मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं ड्रीम प्रोजेक्ट म्हणून याकडे बघितलं जातं.
हं.
मग आमच्या मुलांचं ड्रीम काही नाही का? मग त्यांचं ड्रीम पूर्ण होण्यासाठी आमच्या मुलांचं ड्रीम उद्ध्वस्त करण्याचा हा प्रयत्न आहे.
हं. बरं, तुमचंही पुनर्वसन होतंय, तुमच्या भागाचं पुनर्वसन होतंय, तर यात तुम्हाला अडचण काय आहे?
पुनर्वसन होतंय, चांगली गोष्ट आहे, आम्हाला अडचण काही नाही आहे, पण ते पुनर्वसन असताना खरं पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं.
हं. हं.
आतापर्यंत आम्हाला कुठे इमारती बनणार, आमच्या ह्या शाळा कुठे असणार याचा कुठलाही सँक्शन प्लॅन त्यांनी दाखवला नाही.
हं. हं.
प्रपोज आतापर्यंत प्रपोज प्लॅनच दाखवतात.
हं.
आमचं त्यांना म्हणणं एकच आहे की तुम्ही आम्हाला सँक्शन प्लॅन दाखवा की आमचं पुनर्वसन नक्की कुठे होणार आहे हे आम्हाला दाखवा.
हं.
आमच्या पूर्ण ह्या प्रकल्प जो आहे हा बहात्तर एकरचा आहे.
हं. हं.
बहात्तर एकरमध्ये पन्नास एकर ही जागा खाजगी आहे आणि खाजगी मालकाने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे.
हं.
त्याची सुनावणी पूर्ण झाली आहे, पण कोर्टाने अजून निर्णय दिलेला नाही. जर ती जागा त्यांना एम एम आर डीला सेल करण्यासाठी मिळालीच नाही तर आम्हाला भीती आहे, जर आमची आता घरं तुडली आहे तर आम्हाला कुठेतरी बाहेर फेकलं जाईल.
हं. हं.
म्हणून यासाठी आम्ही या गोष्टीला विरोध करत आहोत.
हं. सध्या बघायला गेलं तर दहावी बारावीच्याही परीक्षा सुरू आहे. तुम्ही जशा प्रकारे म्हणाला तुमची ही मुलगी दहावीत आहे, तर एकूणच बघायला गेलं तर सरकारची काहीही नोटीस नाहीये तुम्हाला. विदाऊट एनी नोटीस तुम्हाला तुमचं घर तोडलं जातंय. ख खरंच ही खूपच दुर्दैवी गोष्ट आहे असं म्हणायला गेलं तर. एकूणच बघायला गेलं तर या संदर्भात तुमच्या भागातील विद्यार्थ्यांची किंवा तुमची आता सध्या काय मानसिकता आहे? तुम्ही कसं बघता या परिस्थितीकडे?
नाही नाही आता खरं असं झालं आहे की आमच्या मुलांनी परीक्षा द्यायची की नाही द्यायची, अभ्यास कुठे करणार?
हं.
आज समजा आम्ही समजा त्यांच्या चेक घेऊन बाहेर जरी गेलो तर सामान शिफ्टिंग हे करण्यामध्ये आज मुलांची दहा बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा चालूच आहे, दहावीच्या मुलांची चालू होणार आहे.
हं. हं. हं.
या दिवसामध्ये त्यांच्या अभ्यासावर परिणाम त्यांच्या अभ्यासावर परिणाम होतोय, त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होतोय की नवीन जागी गेल्यानंतर ॲडजस्टमेंट करता करता आपण आम्ही दहावी केली, बारावी केलेली आहे, एक ती तो सराउंड लागतो तो सराउंड तिथे मिळू शकत नाही.
हं. हम्म.
आमच्या घराची पात्रता अजून निश्चित झालेली नाही आहे. काही लोकांची पात्रता निश्चित झालेली नाही आहे, काही लोकांनी करारही केले नाही, तरीही त्यांची घरं तोडायला सुरुवात झालेली आहे. हा कुठला कायदा हाच मला कळला नाही.
बरं, या एकूणच बघायला गेलं आता तुमची घरं तोडली जात आहेत, तर यावर यानंतरची तुमची काय कारवाई असणार आहे? तुम्ही काय पाऊल उचलणार आहात?
नाही, यानंतर आम्ही आंदोलनाशिवाय, आज आमच्या कामराज रमाबाईचा इतिहास आहे की आम्ही आंदोलनाशिवाय काहीच आम्हाला मिळालं नाही.
हम्म. हम्म.
एक रमाबाई आंबेडकर नगरचा इतिहास आहे की चळवळ, जर त्या ठिकाणी एका बाबा आबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासाठी अकरा जण शहीद होऊ शकतात, तर आज आमची घरं आहेत, आमच्या घरासाठी आम्ही शहीद व्हायला तयार आहोत आणि आमच्या मुलाबाळांसाठी आम्ही शहीद होऊ,
हम्म. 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 हम्म.
कारण घर हे आमचं अस्तित्व आहे आणि ते जर आम्हाला मिळणार नसेल आणि कोणतरी येऊन जबरदस्ती करत असेल तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही.
हम्म. काय मग सरकारकडे काय मागणी आहे सध्या? पूर्ण तुमच्या भागातील रहिवाशांना घेऊन तुम्ही त्यांचं नेतृत्व कसं करणार आहात, त्यांच्या मागण्या कशा मांडणार आहात सरकारपर्यंत?
आम्ही सरकार दरबारी पत्रव्यवहार करत आहोत.
हम्म.
आम्ही ह्या बाबतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा भेटणार आहोत की तुम्ही जे म्हणता की देवाभाऊ लाडका बहिणींचा देवाभाऊ, आज विभागातील बहिणींवरती अन्याय होत चाललाय, त्यांच्यासाठी देवाभाऊ उभा राहणार आहे की नाही, त्यांनी उभं राहिलं पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहोत, त्यांना भेटणार आहोत.
हम्म. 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 हम्म.
निवेदनची सुरुवात आम्ही निवेदनाने सुरुवात केलेली आहे.
हम्म.
थोड्याच दिवसात आम्ही स्थानिक आमदारांनाही भेटतोय, खासदारांनाही भेटतोय, सगळ्यांकडे आम्ही प्रयत्न करतोय.
हम्म.
आमच्याकडे कोण बघणार आहे यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करतोय आणि भविष्यामध्ये आंदोलनाची वेळ येणार आहे तर आम्ही ह्यांच्या सगळ्यांना घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.
सरकार मागण्या पूर्ण करतील असं वाटतंय?
मला तरी असं वाटत नाही, कारण आत्ता जी बेकायदेशीर प्रक्रिया चालू आहे यासाठी आम्ही की अनेक ठिकाणी सरकारी कार्यालयांचे उंबरे झिंजवले, पण आत्तापर्यंत आमच्यासाठी कोण उभं राहिलं नाही.
हम्म. हम्म.
भविष्यामध्ये मला तरी असं वाटतं की जसे अकरा शहीद झाले रमाबाई आंबेडकर आणि बाबासाहेब पुतळ्यांचं विटंबना झाल्यानंतर, तसं आम्हाला कोणतरी शहीद व्हावं लागेल, तेव्हा आम्हाला कुठेतरी न्याय मिळू शकतो.
हम्म. हम्म. खूप खूप धन्यवाद सर. बघूया आपण या प्रकरणात पुढे काय वळण येतंय. अ, हे होते संतोष पिंगळे, समाजसेवक. मी जान्हवी जाधव, MaxMaharashtra, मुंबई.